त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. म्हणजे माझा कुठं दुरान्वय पण संबंध नाही, फक्त लग्नाला हजर राहिलो एवढाच संबंध. आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षात लागतं म्हणून आलो नाही समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला नाही आल्याबद्दल.
वैष्णवी.
त्यांचा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की कुठल्याही कार्यकर्त्याकडे किंवा समाजात कोणाहीकडे लग्नाला बोलवलं तर आपण जातो, त्यावेळी आपल्याला ही कल्पना नसते की पुढे काय घडणार आहे, एवढंच सांगायचा प्रयत्न त्यांनी केला.
अजित ना.
तुम्हाला साधं कळतं का? मी भाषणात काय बोललो की अँकर लोक आणि मीडियाची लोक मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात. दाखवले ना का नाही दाखवले? हा, माझा काही संबंध? मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? मी तिथं लोकांना असं म्हणलं की बाबा, असं जर माझ्यावर ॲलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही. मी लग्नाला नाही जाणार. मी लग्नाला नाही जाणार. त्याच्यानंतर समोरची लोक असली त्याला माझा काही दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय? दोष आहे का माझा?